सण आता सणांसारखे राहिले नाही. सण आता सणांसारखे राहिले नाही. सण आता सणांसारखे नाही राहिले. सगळीकडे आता सणांमध्ये स्पर्धा सुरू केले. सण आता सणांसारखे नाही राहिले. सगळीकडे आता सणांमध्ये स्पर्धा सुरू केले. एकमेकांचे पाय पुढे जाण्यासाठी स्पर्धेतून खेचू लागले. एकमेकांचे पाय पुढे जाण्यासाठी स्पर्धेतून खेचू लागले. तू मोठा की मी मोठा, खेळ मात्र रंगू लागले. तू मोठा की मी मोठा, खेळ मात्र रंगू लागले. पैशांचा पाऊस मात्र सुरू झाला. पैशांचा पाऊस मात्र सुरू झाला. सणांनाही आता अर्थ नाही राहिला. सणांनाही आता अर्थ नाही राहिला. संस्कृती आपली सण साजरी करायची. संस्कृती आपली सण साजरी करायची. परंपरा आपली सणांच्या माध्यमातून एकोपा जपायची. परंपरा आपली सणांच्या माध्यमातून एकोपा जपायची. शिकवणी हिंदू धर्माची, शिकवणी हिंदू धर्माची, सण साजरे करून जपायची. सण साजरे करून जपायची. येथे स्पर्धा नको कशाची. येथे स्पर्धा नको कशाची. गोडी वाढेल आणखी सणाची. गोडी वाढेल आणखी सणांची. धन्यवाद.